Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी शहरातील आझाद चौकामध्ये महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचाराची पत्रकं वाटत असताना विरोधकांनी मज्जाव करून विरोधात घोषणाबाजी केल्याचा आरोप शिवाजीराव कर्डिले यांनी केला. याबाबत शिवाजीराव कर्डिले यांनी राहुरी पोलीस ठाणे गाठत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना याबाबतचं निवेदन दिलंय. संबंधितांची चौकशी करून कारवाईची मागणी केली. राहुरी शहरामध्ये युतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांचा प्रचार काही कार्यकर्ते करत होते. प्रचारादरम्यान पत्रकं वाटत असताना तेथील विरोधी एका कार्यकर्त्याने येऊन पत्रक वाटणाऱ्या कार्यकर्त्याला मज्जाव करून दमबाजी केली. त्यानंतर दोन गट समोरासमोर आल्यानं घोषणाबाजी झाल्याचा देखील आरोप यावेळी करण्यात आला. सातत्यानं विरोधकांकडून असे प्रकार होत असल्यानं पोलिसांनी याबाबत दखल घ्यावी अशी मागणी यावेळी कर्डिले यांनी केली आहे.
राहुरी शहरामध्ये महायुतीचे कार्यकर्ते आपण जी काही पॉम्पलेट छापली ते प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचावं आणि घराघरापर्यंत आपलं भारतीय जनता पार्टीचं चिन्ह लोकांना माहिती व्हावं आणि जे राज्य सरकारने, केंद्र सरकारने जे विकासाचं काम केलं आहे त्या कामाची माहिती प्रत्येकाला मिळावा ह्या हेतूने 50-100 कार्यकर्ते सकाळपासून घरोघरी पॉम्पलेट वाटण्याचं काम करत होते. परंतु महाआघाडीचे आणि विशेष करून उबाठा पक्षाचे लोकप्रतिनिधी, माजी आमदार, त्यांचे सर्व कार्यकर्ते लगेचच त्यांच्या पाठीमागून आले आणि जे आपले कार्यकर्ते पॉम्पलेट वाटत होते ते वाटत असताना तुम्हाला सांगतो का त्यांनी मागं पॉम्पलेट गोळा करायला सुरुवात केली. नुसते गोळा केले नाही तर ते कागद आपण पॉम्पलेट फाडून टाकले, चोकाडून टाकले आणि त्यांना उरच धमकी देण्याचं काम केलं का परत इथं कुठल्याच प्रकारचं तुम्ही ह्या वार्डामध्ये येता कामा नये, प्रचार करता कामा नये आणि जर कदाचित तुम्ही ह्या पद्धतीने प्रचार जर केला तर मग आम्हाला उद्या तुमच्याकडे पाहण्याचं काम करावं लागेल, असं प्रत्येक कार्यकर्त्याने आम्हाला सांगितल्यानंतर आम्हाला फोन आले आणि आम्हाला कार्यकर्त्यांनी सांगितलं का कर्डिले साहेब, मी असेल, सतीशजी कदम साहेब असतील, साळवेजी असतील, आपले देवेंद्रजी लांबे साहेब असतील किंवा राजूभाऊ शेटे असतील, यांना सगळ्याला ताबडतोब माहिती प्रत्येक कार्यकर्त्याने दिली. मग आम्ही त्या कार्यकर्त्याला विनंती केली की आता आपण कुठलीच गोष्ट एक शब्द न बोलता ही निवडणूक आपल्याला लोकशाही पद्धतीने लढवायची आणि लोकशाही पद्धतीला कुठल्याच प्रकारचा गालबोट लागणार नाही त्याची दक्षता घेण्याचं काम केलं पाहिजे. म्हणून लगेचच आमचे कार्यकर्ते तिथून निघून गेले आणि जे काही माझं कार्यालय होतं त्या कार्यालयामध्ये येऊन थांबले. परंतु तिथं 100 ते 150 200 कार्यकर्ते परत जमा गणेश खैरेच्या घरापुढे जमा झाले आणि मोठमोठ्या प्रकारे माझ्या विरोधामध्ये घोषणा करण्याचं काम सुरू केलं. माझ्या विरुद्ध घोषणा करीना का त्याच्याबद्दल आमचं काही कुठली प्रकारची तक्रार नाही, तर नुसती घोषणा करून थांबले नाही. आमच्या या ठिकाणी कार्यकर्ते आमच्या ऑफिसवर जमले.
तिथं लगेचच ताबडतोब हे 200-300 कार्यकर्ते फेरी मारली, परत त्यांना प्रेशर टाकण्याचा प्रयत्न केला. तिथं आत्ता ही घटना घडली. परंतु एक महिन्यापासून विधानसभेच्या निवडणूक लागल्यापासून राहुरी शहर असो किंवा तालुका असो, कोणी जर कदाचित एखाद्या वेळेला आमचे जर स्टेटस ठेवले तर लगेच त्याला फोन लावणं, त्याच्या घरी जाणं, त्याला धमकी देणं, स्टेटस डिलीट करायला लावणं. रामासारखा स्टेटस टाकलेला असताना सुद्धा एक कार्यकर्ता नगरपालिकेमध्ये लेबर कॉन्ट्रॅक्टरमार्फत काम नोकरीला होता, त्याला लगेच एका दिवसात काढून टाकलं. ते म्हणलं की बा आता तुम्हाला सरकारमध्ये नोकरी करतात, तो काही परमनंट नव्हता. आता सरकारमध्ये जरी कदाचित एखादा नोकरी करणारा जर या एखादा अधिकारी असेल तर रामाचा स्टेटस ठेवणं मला असं वाटतं ती काही प्रचार किंवा तिथं काही कोणाचा प्रचार होत नाही. ती जर कदाचित तरी माध्यमातून आपली सहानुभूती मिळवायची आणि सहानुभूती मिळून आपल्याला काही त्याच्यातून काही मिळतं काय, हाच मला असं वाटतं त्यांचा हेतू पाहायला मिळतोय. आता कार्यकर्त्याचा संयम सुटत चाललाय. कार्यकर्ते सांगायला लागले तर कर्डिले साहेब आता हे आम्ही सहन किती दिवस करणार, किती वेळा करणार? कधी आम्हाला रात्री बेरात्री फोन येतात, आमच्या आईवडिलाला दम दिला जातो, तुमच्या पोरांना समजून सांगा, नाही सांगितल्यानंतर उद्या निवडणूक होऊन जाईल आणि मग तुम्ही आमच्या इथंच राहतात, मग तुम्ही इथं कसे राहतात, काय राहतात, हे एकदा तुम्हाला दाखवून देण्याचं काम आम्ही करू. अशा पद्धतीचे मला वाटतं धमक्या येण्याचं काम होतंय. आणि आम्हाला असं वाटतं आता ह्या निवडणुकीचं भीती एक वाट निर्माण झाली म्हणून आमच्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्या आपल्या नेत्याला पोलीस बंदोबस्त द्यावा ही मागणी आम्ही आपल्या तालुका पोलिसांचे PI त्यांना दिली आणि त्यांना सांगितले की ही माहिती कळवा. आता हे निवेदन आम्ही पोलीस खात्याला दिलं. थोड्या वेळाने आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला सुद्धा याचं निवेदन देऊन या सगळ्या समस्या अडचणी आम्ही सांगण्याचा प्रयत्न 100% होईल ही अपेक्षा आहे. आणि मला असं वाटतं पोलीस खात्याकडून निवडणूक आयोगाकडून आम्हाला न्याय मिळेल अशी खात्री वाटते, म्हणून आम्ही या लोकशाही पद्धतीने हे निवेदन देण्याचं काम केलं.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.